रिसोड शहरात चोरीचे प्रमाण वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. रिसोड शहरात चोऱ्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून पोलीस प्रशासन चोरांना आळा घालण्यास अपयशी ठरत असल्याचा आरोप नागरिक करीत आहे. रिसोड शहरातील जुनी सराफ लाईन येथील रहिवासी शकुंतला भिकाजी केदारे यांच्या घरात तेरा जानेवारीच्या रात्री चोरट्याने घराच्या मागील बाजूचा दरवाजा तोडून घरात घुसून देवाघरातील चांदीची टोप व चांदीची छत्री वजन अंदाजे चारशे ग्राम असून अंदाजित किंमत चाळीस हजार रुपये नेल्याची घटना घडली आहे. याच दिवशी तेरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता एस टी बस स्थानक परिसरात राहत असलेले दीपक गोपाल रुथळा घराच्या मागील बाजूचा दरवाजा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला व देवघरात ठेवलेल्या तांब्याच्या व पितळेच्या सहा देवांच्या मूर्त्या चोरून नेले चोरून नेले असून त्यांची अंदाजे किंमत साठ हजार रुपये आहे. याच ठिकाणी पॅव्हिलियन जातीचे दोन पाळीव कुत्रे होते, ते सुद्धा अज्ञात चोरांनी चोरून नेले. या कुत्र्यांची किंमत अंदाजे किंमत पंधरा हजार रुपये आहे. असा अज्ञात चोरट्यांनी साठ हजार रुपयांचा ऐवज व दोन पॅव्हिलियन जातीचे पाळीव कुत्रे चोरून नेले. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव चव्हाण व पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केलाय. शकुंतला भिकाजी केदारे व दीपक गोपाळ रुथळा यांच्या फिर्यादीवरून रिसोड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रिसोड पोलीस करीत आहेत. पोलीस प्रशासनाकडून रात्रीच्या वेळी गस्त नसल्याने दिवसेंदिवस चोरींच्या घटनांमध्ये वाढ होत असून वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने कानाकोपऱ्यात गस्त घालावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.